पिंगळवाडे परिसरात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस. पिंगळवाडे, करंजाड, भुयाने, निताने, मुंगसे, मुंगसेपाडा, ताहाराबाद इत्यादी परिसरात सलग पाच दिवसापासून दुपारनंतर पाऊस हजेरी लावत आहे. या पावसामुळे शेतकरी वर्गाचे व सर्वसामान्य नागरिकांचे अतोनात नुकसान होत आहे. दिनांक बारा मे रोजी दुपारी साधारण दोन वाजेच्या सुमारास अचानक वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटात मुसळधार पाऊस झाला. या पावसाचे रौद्ररूप इतके भयावह होते की यात काही अंशतः गारांचा पाऊस सुद्धा झाला. काही ठिकाणी झाडे कोलमडून पडले, राहत्या घरांची पत्रे उडाले. सर्वसामान्य नागरिकांचे जनजीवन विस्कळीत होण्याची चिन्हे आहेत. या बो बेमोसमी व अवकाळी पावसामुळे शेतकरी वर्गाचे सुद्धा अतोनात नुकसान होत आहे. यामध्ये डाळिंब, टोमॅटो, मिरची, तूर, कोबी, फ्लावर इत्यादी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. या सलग पाच सहा दिवसापासून होत असलेल्या पावसामुळे शेतकरी वर्गाचे काढणीला आलेला कांदा तसेच चाळीत साठवून ठेवलेला कांदा याचे सुद्धा अतोनात नुकसान होत आहे. मागील काही दिवसांपासून पावसामुळे झालेले नुकसान हे शेतकऱ्याचे आर्थिक गणित बिघडविण्याचे काम करत आहे. याआधी झालेल्या नुकसानीचे आमदार दिलीप बोरसे, तहसीलदार कैलास चावडे, तलाठी विनोद सूर्यवंशी यांनी वेळोवेळी दखल घेतली आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची व नागरिकांची भेट सुद्धा घेतली आहे. तरी सुद्धा या बेमोसमी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकरी व नागरिकांना भरघोस अशी आर्थिक योगदान मिळेल यासाठी प्रयत्नशील असावे अशी सर्वसामान्य नागरिकांकडून अपेक्षा व्यक्त होत आहे. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज.